नमस्कार, आज आपण इतर भांड्यांचा अजिबात पसारा न घालता फक्त मिक्सरच्या भांड्यामध्येच वाटीचं प्रमाण घेऊन केकचं बॅटर तयार करणार आहोत आणि फटाफट असा rava cake तयार करणार आहोत. या केकला रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे, मस्त असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेला आहे. जर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे वाटीचं प्रमाण घेऊन स्टेप बाय स्टेप हा केक तयार केला तर तुमचा केकसुद्धा अगदी माझ्यासारखा 100% परफेक्टच तयार होणार आहे. तुम्हाला केकवरून समजत असेल cake किती छान तयार झालेला आहे. बऱ्याच वेळा काय होतं, मुलं नेहमी नेहमी cake खाण्याचा हट्ट धरतात आणि आपण काय करतो, त्यांना विकतचा केक आणून देतो. पण विकतच्या केकमध्ये बऱ्याच वेळा मैदा वापरलेला असतो. मैदा आपल्या शरीराला अजिबात चांगला नाही. जर तुम्ही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने जर rava cake बनवला तर मुलंसुद्धा फार आवडीने खातील आणि त्यांना वाटणारसुद्धा नाही की हा घरी बनवलेला केक आहे. विशेष म्हणजे हा केक बनवायला अजिबात मेहनत लागत नाही. आयत्या वेळेस फटाफट तुम्ही हा केक बनवून खाऊ शकता. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी.